व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर व गणेश सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद मतदार व ग्रामस्थ आपण सर्व इलेक्शनसाठी मतदार म्हणून आलेले आहात तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे आपण नामदार माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांवर डोळे झाकून विश्वास ठेवा आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जे चार पाच नेते होऊन गेले त्यामध्ये पक्षनिष्ठ कर्तव्यनिष्ठ चारित्र्यवान संयमी नेते म्हणून जी गणना होते त्यात बाळासाहेब थोरात नाव अग्रस्थानी असत आणि दुसरं म्हणजे विवेक भैया कोले तुम्ही मला ओळखत नाही पण तुमच्या आजोबांना मी चांगली ओळखायचे अतिशय करारी सडे तोड स्पष्ट पाहतात कि साहेबांसारखं तुमचं व्यक्तिमत्व असावं असं येथील जनतेला वाटतं गणेश कारखान्याच्या सभासदांना वाटत तुम्ही त्यांच्यासारखं धडाडीनं या सभासदांच्या पाठीमागे उभे राहाल मी या सभासदांना सांगते तसं आमच्या प्रवरेच्या हुकुमशाही हिटलरशाही दडपशाही व लबाड लोकांवर आठ वर्ष विश्वास ठेवला त्याच्यापेक्षा तुम्ही निश्चितच फरज साहेबांवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि त्यांच्या जोडीला मला सांगताना आनंद होतो सुधीरजी तांबे साहेब अगदी डॉक्टरांचं व्यक्तिमत्व अतिशय संयमी अभ्यासू त्यांची तुम्हाला मोलाची मदत होईल फराज साहेबांना आणि विवेकभाई यांना सांगा तुमचा संसार सुरळीत आहे म्हणजे संगमने राणी संजीवने आता तुमचा आमचा लहान भाऊ म्हणा मुलगा म्हणा आमचा गणेश सुरळीत होऊपर्यंत तुम्ही या परिसरातून हालायचं नाही त्यांच्यासाठी गेस्ट हाऊस ठेवा म्हणजे त्यांना तुम्ही तुमचं सगळं व्यवस्थित होईपर्यंत तुमच्या तोला मोलाचा गणेश होईपर्यंत तुम्ही दोघांनी कुठं हालायचं नाही आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे असं मी त्यांना सर्वांसमक्ष सांगते आणि तुम्ही सर्वांनी सांगा असं माझं म्हणणं आहे दुसरं असं सर्वांनी विरोधकांबद्दल बोलले अरे विरोधकांबद्दल बरोबर बोलताना आधी सख्या शेजाऱ्यांना विचारा घोगरे आम्ही लोणी खुर्दाचे सक्के शेजारी तुम्ही घर घेतानी किंवा प्लॉट घेतानी विचारता लोकांना शेजार कसा आहे शेत घेतानी वावर घेतानी विचारता शेजारी कसा आहे अरे आम्हाला विचारा आमचा शेजारी कसा आहे ते ह्या भ्रमात गेले कि आपली लोणी बुद्ध प्रमुख खुर्द असे गाव आहेत हे लोणी खुर्द मध्ये कधी परिवर्तन होऊ शकत नाही इथले सर्व नागरिक लोक आपल्या ताटा खालची मांजर आहेत पण ज्या वेळेस आम्ही ग्रामपंचायत आणि सोसायटी घेतली त्यावेळेस तुम्हाला काय सांगू सर्व सभासदांना सांगते आमच्या माग तेव्हापासून हात धुवून लागलेले एक नाही तीन आम्ही सरपंच काय करतात प्रत्येक ठिकाणी केसेस कोर्ट कचऱ्या काम अडवण कार्य माझ्या बरोबर कोणाच स्टेटस असलं तर बोलून घेणं तू कसा काय होता का होता त्यांनी सांगायचं सुद्धा नाही तू का होता असे असंख्य फोन मला आले म्हणजे बघा किती मनोवृत्ती किती त्यांची मोठी अजिबात सर, चा, ते असे पायाजवळ पाहणारे नाही ग्रामपंचायत सरपंचाच्या सरपंचा माग तुम्ही इतके आणि तुम्ही स्वतःला महाराष्ट्राचे नेते मानावता ही कुठली प्रवृत्ती तुमची ते मानतात को का मी कोणा विषय कटुता धरत नाही आम्हाला विचार ना आमच्या विषय काय तुमच्या मनामध्ये कटुता आहे अशा पद्धतीनं आमच्या तिकडे बारे, मी तुम्हाला सांगते आता वेळ थोडा आहे जस उंटाच पिल्लू गोजीरवाना असत ते आपल्या घरात आलं की आपण सगळे गोळा होतो सासू सासरे आई बाप बहीण भाऊ आपल्याला आनंद होतो पिल्लू खूप आकर्षक असत या या आमच्या घरात या सगळे बोलून घ्या आदरातित्य करा पण मग ते बाहेर जायचं नाव नाही घे तुमचं घर फोडल्याशिवाय ते बाहेर निघणार नाही प्रवारा परिसर असा आहे तुम्ही जागे वा तुम्हाला मी कळकळीची विनंती करते तुम्हाला जर गणेश वाचवायचा असेल तर तुम्ही जागे वा तुमचे प्रत्येक गावात गट तट भाऊबंकी द्वेष मत्सर जुने नवे असे कार्यकर्ते असतात तुमचा भाऊबंद उभा असेल आणि तुमचा किती काटा असेल तरी त्याला मत द्या अन्नच म्हणून विरोध करू नका तुम्हाला जर तुमची काम धेनू वाचवायची असेल तर तुम्ही हे बारीक गोष्टींकडे पाहू नका तुम्ही नेत्यांकडे पहा तुम्हाला गणेश वाचवायचा आहे म्हणून तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष द्या व्यक्तिगत भांडण तंटे खुन्नस मला बोलला नाही मला बोलवलं नाही जवळून गेलात कंदुरीला जावायला बोलवलं नाही पुरणपोळी केली धोंडा केला मी शेजारी बसलो होतो हे काहीच मनात घेऊ नका तुम्हाला जर हा विरोध संपवायचा असेल आणि यांचा जर ही हुकुमशाही थांबवायची असेल तर तुम्ही एकजूट करा आणि प्रवाराच काय सांगते आम्हालाच घर घर लागलेली आमचेच ऊस आणि माझ्यापेक्षा अरुण पाटील जी कडू अण्णा माझे मोठे धीर एकनाथ पाटील घोगरे हे एकदम अभ्यास पद्धतीने तुम्हाला निवांत सांगतील काय आमचाच कारखाना पाहायला परदेशी कोण जिमे आलेला आहे म्हणजे आपलाच धड नाही साऱ्या थड्यांवर हात ठेवायचे इकडं गणेशकडे ठेवायचे तिकडं राऊरी ठेवायचे सगळं आपल्याकडेच पाहिजे आपल्याच घराकडे पाहिजे पार सरपंच पासून आमदार कि खासदारी मंत्र्यापर्यंत दुसरे आ, व्यक्तित्व, व्यक्तिमत्व तयार होऊन द्यायचं नाही गावातल्या टपरीचं उद्घाटन असल तरी हेच पाहिजे लग्न पत्रिकेत नाव यांचेच पाहिजे सगळ्याचे सोयरे आसरे शिर्डीचे पहिले माझे आमदार चंद्रभान दादा घोगरे या परिसरानेच त्यांना मोठं केलं निवडून आणलं पण सर्वसामान्य व्यक्तिमत्व काळ संपला आम्ही आपलं शेती प्रपंचाला लागलो पन्नास वर्षापासून सत्ता उपभोगता आणि निळवंड्याच्या उद्घाटनाला सगळ्यात आधी दी डीजे लावून आणि एक पोता गुलाल घेऊन संघटनेचे नेते बोरपडे शेळके आम्ही पूजेला गेलो आमची पूजा होती कुठे नाही तो ढना ढणा डीजे सुरू झाला दादाचा म्हणजे दादाचा जन्म झालेला होता का नव्हता निळवंडे वेळेस आणि चमचे दोन चार चमचे पुढे पळायला म्हणून म्हणून म्हटायला म्हणजे ज्याने आम्ही सर्वसामान्य लोक ज्याने विरोध केला चूकला चूक म्हटलं बरोबरला बरोबर म्हटलं त्याच्या मागे लागायचं लोणी खुर्द गावामधील सगळ्यात जास्त जमिनी कारखाना शैक्षणिक संस्था सगळ्या लोणी खुर्दाचा शिवारे माझे चंद्रा दादा घोगरे धनंजयराव अण्णा साहेब शिंदे कडू पाटील मामा हे सगळे सगळ्यांनी तो कारखाना उभा केला इतिहास तास बदलला का यांनी घरातून असतो आणि आम्हालाच नाही म्हणजे ज्यांनी ठेवलं नाही आणि ते प्रौढा मेडिकल ट्रस्ट होतं ते कडू पाटल्यानी त्यांनी नि ट्रस्ट होतं तिथं आम्हालाच गेस्ट पेपर काढायला लाईनीत उभं केलं हे कशामुळं झालं तुमच्या आमच्यामुळं याला कारणीभूत आपणच आहे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त हे असतो शेतकऱ्याला याच्यावर आलो होत आपण काकडी विमानतळाच्या वेळेस पाचशे एकर शेती घेतलेली आहे शिर्डीला कुठला पार्क करणार आहोत आय टी पार्क करणार आहोत मी म्हणलं दुसरीकडे लोकांना फापलायचे काम नका करू जे आहे ते बोला संगमनेर पेक्षा संजीवनी पेक्षा दोनशे रुपयांनी शंभर रुपयांनी जास्त भाव देऊ आपण आंबालिका इतका भाव देऊ अरे तुम्ही मंत्री ना महसूल मंत्री आणि काय तोड न ना भाव देऊन आमचे <laughs> पहिला भाव दे भाषण करा तुम्हाला मी सांगते माझ्या चुलती सांगोल्याच्या तिकडच्या आहे असेच गेले माझे बंधू हो मी तिथं शाहजी बापू पाटील भेटले कुठला आहे पावन म्हटलं प्रवारा नगो अरे वापरे म्हटलं तुमच्या घाभाडामुळेच आम्ही चाळीस लोक ओके झालो तुम्ही ओके झाले ना आम्ही ओके झालो म्हणलं मग तुम्हाला ज्या मतदारांनी मोठं केलं आज तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जे चार पिढ्याला नाव दिलं तुम्हाला मंत्री सगळी खाती दिली त्या सर्वसामान्य मतदारासाठी तुम्ही काय करता तुम्ही फक्त आमच्या आमचा ऊस आम तुमचा भाव हमी भाव मग बघा आम्ही पण बंगला आणि चार चा राव आम्हाला फक्त आमच्या मालाचं मोल द्या दामाच दाम द्या आपली शेतकऱ्यांची एवढीच इच्छा आहे आणि तुम्हाला सांगते थोरा साहेबांना सोडायचं नाही आणि विवेक भैया तुमच्याकडून आमच्या खूप अपेक्षा आहे तुमच्या आजोबांना यांना मी बघितलेलंय बोललेलंय तुम्ही धडाडीना आमच्या सर्वांच्या मागं उभं राहायचं आणि व्यासपीठावरील जेवढे मान्यवर बसलेले तेवढ्यांची एकजूट राहू द्या नाहीतर जिल्हा परिषदेला इकडं कोणी सांगा यांच्यातलं गेलं का आपण त्यांच्याकडं आंदोलन करू एवढ्याची एवढे बरोबर दिसले पाहिजे आपली एकजूट झाल्याशिवाय हुकुमशाही हिटलरशाही आणि हे विरोधक संपणार नाही तुमच्या फाटा फाटाफुटीचा फायदा ते घेतात आपली वृत्ती संकुचित न ठेवता उदात्त हेतूने काम करा यश निश्चितच मिळेल आणि छत्रीच्या चिन्हावर शिक्का मारून विजयी करा गणेश परिवर्तन पॅनलला नक्कीच विजयी करा व परिवर्तन घ्यावा मला जी संधी दिली राहतकरांनी बोलण्याची त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद काकी यानंतर श्रीरामपूरचे सन्मानिय करंजी ससाने साहेब